मानव जीवनातील मुक्तीचा खरा मार्ग म्हणजेच भगवंताचे नामस्मरण होय, असा उपदेश कीर्तनकार श्री प्रशांत महाराज यांनी भोज येथे आयोजित आपल्या काल्याच्या कीर्तनामध्ये दिले.
सातवं काल्याचं कीर्तन असावं असा वारकरी संप्रदायाचा बंधक आहे. म्हणजे तुमचा काल मागण्याचा दिवस झालेला आहे. काय झालेला आहे? तुम्ही सेवा केल्यानंतर काय काय मागितलं भगवान परमात्म्याकडं? कारण सात दिवस सेवा केली, मग पगार नको का आपल्याला? मग तो पगार देण्यासाठी आजच्या कीर्तनामध्ये भगवान परमात्मा प्रगट होतात. मग आज प्रगट झाल्यानंतर तुमच्या मनातली इच्छा काय करायची तुम्ही व्यक्त करायची, त्यांना सांगायची, देवा आम्ही एवढं केले ना, आम्हाला काही नको, आम्हाला काही नको. कारण तुम्ही आम्ही मागून मागून काय मागणार आहे सांगा? दोन चार एकर शेती, दोन ते तीन मजली फ्लॅट, चार चाकी गाडी, एवढंच मागणार आहे, बरोबर आहे ना? म्हणजे आपल्याला सुद्धा कमवून घेता येते, देवाकडे काय मागायची गरज नाही. पण देवाकडे मागत असताना काय मागावं हे सुद्धा कळायला पाहिजे. काय?
भोज येथील श्री विठ्ठल रुक्मिणी संप्रदाय तसेच विठ्ठल रुक्मिणी हरिपाठ आणि काकड आरती महिला मंडळ समस्त वारकरी यांच्या सेवा सहकार्याने एक सप्टेंबर ते चार सप्टेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या श्रावण मासातील विशेष भक्ती कार्यक्रमाची सांगता बुधवारी संपन्न झाली.
या दिवशी सकाळी काकड आरती, कीर्तन, पालखी मिरवणूक सोहळा यासह विविध धार्मिक कार्यक्रमांमध्ये वारकरी ग्रामस्थ तल्लीन झाले होते. तसेच गावातील परिसर टाळांच्या गजरामध्ये न्हाऊन गेला होता. याचबरोबर आयोजित केलेल्या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.